समिती रत्नागिरी या गावामध्ये तुमच्या दीपक याचं लग्नाच्या निमित्ताने मी परवा सरांना निमंत्रण दिलं होतं. सरांचं शेड्यूल फार बिझी आहे, तरी सुद्धा त्या
हो, जरा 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 बस बस बस.
या
हो, असं जरा
म्हणजे तुम्ही पण या ना. या या
हो, या असे. एक मिनिट दीपक बोडेकर गुरुजींमुळे सगळं काय ऍडजस्ट होत नाही कॅमेरा. बोडेकर गुरुजींच्या उंचीमुळे कॅमेरा ऍडजस्ट होत नाही.
ओके, धन्यवाद. त्याचबरोबर आमचे कदम साहेब,
नाही नाही, आधी आहे बघा, मंगेश आहे, प्रफुल्ल आहे, भोसले साहेब आहे.
मंगेश एक
त्यांचाही करा, त्यांचाही करणार साहेब, त्यांचाही करणार.
आधी त्यांचं करा, आधी त्यांचं करा, आधी भोसले साहेब आहे.
ठीक आहे,
पाटला
तर हे पंखा बंद करा.
चहा घ्या, चहा गार होईल, चहा गार होईल. मीठ करा जरा, चहा होईल.
पिशवी भरा, पिशवी पिशवी नगरपंचायत नगरसेवक आदरणीय प्रफुल्लजी भोड सर या ठिकाणी उपस्थित, यांचं देखील आमच्या बेलारी गावाच्या वतीने मी तुकाराम बोडेकर यांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ स्वागत करावं. त्याचबरोबर साहेबांचे कार्यकर्ते आमचे मित्र मंगेश बांडागे यांचं देखील या ठिकाणी आमच्या गावाच्या वतीने रामचंद्र बोडेकर या आजच्या कार्यक्रमाचे यजमान आहेत, त्यांनी त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ स्वागत करा. आणि मित्र, आपल्या सगळ्यात ज्ञात आहे की आपल्या जवळचीच आहेत. हे सगळं करण्यापाठीचा जो उद्देश आहे की आमचे सगळे आमचे मित्र भोसले सर, तर भोसले सरांचं प्रेम आमच्या गावावरती खूप चांगलं आहे आणि साहेबांचं त्यांच्यावरती खूप प्रेम आहे आणि त्यांचं आमच्यावर आहे, अशी एक नाळ जुळलेली आहे. आणि म्हणून त्यांचं देखील आमच्या गावामध्ये या ठिकाणी आगमन झालं. त्याचबरोबर त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही आमच्या गावाचे आमच्या गावाचे वादन गुरुजी यांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ स्वागत करावं.
त्याचबरोबर आमचे त्याचबरोबर साहेबांसोबत आले आमचे कदम साहेब. कदम साहेबांना आम्ही फक्त फोन करायचा आणि मग जे काय असेल ते पहिल्या आधी कदम साहेबांना फक्त आम्ही फोन करायचं की आमचं असं काम आहे तसं काम आहे, लगेचच ते त्या गोष्टीला होकार कधी नकार कधी म्हटलं नाही त्यांनी. या ठिकाणी कदम साहेबांचे देखील या ठिकाणी मी हा रामचंद्र बहादूर यांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ स्वागत करावं. त्याचबरोबर आजच्या लग्नाच्या निमित्ताने आमच्या गावचे पाटील आदरणीय आत्माराम पाटील या ठिकाणी उपस्थित, यांचे देखील स्वागत संजय बोडेकर यांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ स्वागत करावं. देवरुख एमएससीबीचे डाटा ऑपरेटर शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आहेत काय? आहेत ना शिंदे सर? या शिंदे सर, तुमचं नाव घेतलंय जरा, या या तुमचं नाव घेतलं या. त्यांचं देखील मला वाटतं आमच्या दीपक वरती खूप प्रेम आहे, त्या स्टाफचं खूप प्रेम आहे आणि म्हणून हा सगळा स्टाफ आज त्याच्या कार्यक्रमासाठी उद्या लग्न आहे तरी देखील आज ही सगळी मंडळी त्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित झाले. ते मी आदरणीय शिंदे सर यांचं स्वागत
त्यालाच करू दे ना.
दीपक
त्यालाच करू दे, त्यालाच करू दे.
सरांच्या हस्ते व्हावं असं विनंती करतो. या तुम्ही सर, तुम्ही
मग या सगळ्यांचाच एकत्र कर ना, एक नंबर.
हा बरं चालेल, सगळे होते, सगळे होते, सगळे उभे राहा, सगळे उभे राहा. हा
पुढे.
नाही बस इथे बसा, इथे बसा. उपस्थित सर्व आमच्या नेवाडी गावात आलेले सगळे आमचे ग्रामस्थ बंधू यांचं देखील या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक असं या आजच्या शुभप्रसंगी हार्दिक स्वागत करतो. मित्र, आपल्या सगळ्यात ज्ञात आहे की साहेबांचं प्रेम अतिशय गरीबातल्या गरीब माणसाबरोबर काय असतं, कारण साहेब कधी नाही म्हणत नाही. कुठं तरी जायचं जरी वेळ नसेल तर तो वेळेची नियोजन करून उद्या नाही जमलं तर आज तरी मी जाणार तिथपर्यंत, हे साहेबांचं खूप आधी सर्वसामान्य जनतेवर असलं प्रेम आणि म्हणूनच आपल्याला मागचा अनुभव आला असेल की साहेबांना लोक खूप मानतात आणि म्हणून त्याचा प्रतीक म्हणून आपल्याला मागच्या वेळेला इलेक्शनच्या अनुभव आला. आणि आम्ही देखील, आणि आता मी ते बोलायला काय मान्य करतो, कारण आम्ही देखील साहेबांच्या साहेबांना शब्द दिला होता की आमचा संपूर्ण संमिश्र तालुका धनगर समाज, कारण मी धनगर समाजाचा कार्याध्यक्ष आहे जिल्हा कमिटीचा आणि आमचे बावधाने गुरुजी सचिव आहेत आणि झोरे सर आमचे अध्यक्ष आहेत. आम्ही शब्द दिला होता की साहेब आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीशी आहोत आणि तसंच आमच्या पूर्ण समाजाने ते तो शब्द मांडला आणि तो साहेबांसोबत ते राहिले. या पुढे देखील आम्हाला आमच्या हे त्या अनुषंगाने आमची कामं देखील या ठिकाणी एक चार पाच कामं या टर्म झाली. मला वाटतं वांझोळे एक, नंतर नायरी माच आणि आता आमचं काम झाले काटवली एक, ही चार कामं या साहेबांच्या मार्फत झालेली आहेत.
आता तुमचा हा मेन रोड आहे ना, तो पण साहेबांनीच केलाय हा मेन रोड.
हा
आता जो आपला बेलारीपासून कुंडीपर्यंत जायची जी अडचण होती, फार मोठी अडचण, म्हणजे आम्ही कंटाळायचो यायला गावाकडे देखील, एवढ्या खड्डे पडले होते, तेच देखील साहेबांच्या माध्यमातून हा कुंडी
निगुणवाडी गडाचं ते पण साहेबांनीच केलं चांगलं, फक्त ते बोलत नाही एवढं.
कुंडी ते कुंडी हा बेलारी रस्ता साहेबांनी केला. त्याचबरोबर निवड आपल्या महिपत गडावरचा रस्ता जो आहे त्या देखील या ठिकाणी सरांनी या ठिकाणी मदत मदत केलेली आहे.
मोठेपणा त्यांना नाही जमत.
साहेबांचं कार्य फार अफाट आहे. असंच प्रेम साहेबांचं आमच्यावर असावं.
हा ना.
आणि साहेबांना तुम्ही दोन गोष्टी सांगणार आहे आमच्याकडच्या, की साहेब आता जो रस्ता झालाय तो आहेच, परंतु आम्हाला पूर्ण रस्ता, कारण आपण प्रस्ताव केलेलाच आहे मुख्यमंत्री सडक योजनेचा रस्ता व्हावा म्हणून, तर तो जास्तीत जास्त लवकर व्हावा अशी आपल्याकडून विनंती करतोय.
बोल ना, बोल ना. वा वा,
आणि त्याचबरोबर
टी एस मध्ये आता जी नवीन ती आली टी एस.
जास्तीत जास्त तुमच्या प्रयत्न जेवढा होईल तेवढा शंभर टक्के तो आम्हाला मिळण्याची खात्री आहे. आणि दुसरा विषय राहिला तो जो पाण्याचा, की आज आम्ही दोन महिने तालुक
बोरचं केलेलं आहे आपण बोरचं, पण इथं काय हे नाही होणार. परवा सरांनी टाकून दिला नाही बोर.
बोरचं सक्सेस इथं नाही, कारण दोन तीन बोर आम्ही मारल्या इथे,
हो,
बोरला इथं उंचावर आम्ही मारलेला तर असताना
पण सक्सेस झालं नाही.
काय करायचं
तर याच्यासाठी फक्त जरा जास्तीत जास्त नियोजन करणं फार गरजेचं आहे. पाण्याची खूप मोठी आमची हाल आहे.
तुम्ही सांगा तसं सर करतील. काय कसं करायचं? बोरचं तुम्ही परवा सांगितलं, तुम्ही तात्काळ हे करून देतो, पण बोरला इथं पाणी सुद्धा म्हणताय ना लागणार.
होय बरोबर बरोबर.
सर्व मान्यवर आणि आपण सर्व माझ्या भगिनी, सर्व वडीलधारे, खरं म्हटलं तर इथे माचीला, माची गाव म्हणजे इतकं पाठ झालं होतं की स्वर्गीय अनिलची आज इथं आल्यानंतर आजच नाही बऱ्याच वेळा आम्ही आठवण काढायचो. आणि आज पण उद्या जमेल की नाही असं म्हटल्यावर भोसल्यांचा फोन होता की काही झालं ते अनिलच्या एक आठवणीसाठी तिथं जाणं खूप गरजेचं आहे. कारण मला जेवायला जवळजवळ पाच वर्ष बोलवत होते ते. असं अकस्मात काय होईल असं ध्यानीमनी नव्हतं. तेव्हा आज जाऊ, उद्या जाऊ, उद्या जाऊ, परवा जाऊ, आणि दुर्दैवाने ती घटना घडली. मी इथं आल्यानंतर आपण सगळ्यांनी जेवढ्या उत्स्फूर्तपणे स्वागत केलं आमचं ते बघून निश्चितपणे भारावून जाण्यासारखं. कारण तसं बघितलं तर असं फार मोठं काय काम केलं किंवा अशातला भाग नाही. काय काय गावामध्ये पाच पाच दहा दहा कोटीची कामं करून चहा पाजतील की नाही शंका असते, परंतु आपण जे प्रेम दाखवलं ते माझ्यासाठी, माझ्या सहकाऱ्यांसाठी खूप महत्वाचं. रस्त्याचं काम तर शंभर टक्के करणार आहे. स्टार्टिंगचा जो अडचण होती तुम्हाला लग्नाच्या आधी पुरं करून द्यायचं त्या दिवशी ठरलं. हा मुख्यमंत्री सडकमध्ये आपण रस्ता घेतला, म्हणजे कटिंग, फिलिंग, भिंती, साईड वॉल सगळा चांगला हो, एकदम होईल, होईल त्याच वेळी एकदम चांगला होईल. अन्यथा पर्याय जरी राहिला तरी तो आपण पुरा करणार आहोत. पण प्रश्न पाण्याचा आहे.
पाण्याचं शेवटी स्रोत असणं महत्वाचं. स्कीम काय आपण कशी करू, त्याला पैसे घातले की स्कीम होऊन जाणार. एक तर खालून पाणी असेल तर खालनं वर आणू शकतो का, अन्यथा इथे एखादा पाझर तलाव आपण घेऊ शकतो का, किंवा जी बोर आहे ड्राय तिला जर वेगळ्या पद्धतीने पुनर्भरण करता आलं. मी पावसाच्या दरम्यान आमच्या शिक्षकांना पाठवीन, एक अभ्यास पण होईल आणि आपल्या तालुक्याला पण दाखवण्यासारखं उदाहरण देखील आपल्याला करता येईल. त्यामुळे हे सगळं काम करायची जबाबदारी निश्चितपणे गुरुजींचं तर नेहमीच हे दोन्ही संघटना म्हणून आणि माझ्या पाठीशी कायम आहे. आणि आपण किती मत आहेत, काय मत आहेत त्याचा मी कधीच माझ्या आयुष्यात विचार केलेला नाही. जे काम करायचं ते करायचं. आता तुम्ही जर चिपळूणचे रस्ते बघाल, चार चार किलोमीटर आपण रस्ते आता कॉन्ट्रॅक्टरच्या हायगाईमुळे, कारण हल्ली कॉन्ट्रॅक्टर पुढारी असल्यामुळे थोड्याशा अडचणी येतात, कारण धड बोलता पण येत नाही, बरेच कथा गोड बोलून करून घेतो आपण. त्यामुळे अगदी नांदिवसेची धनगरवाडी चार किलोमीटरचा रस्ता असतो, कादवडची धनगरवाडी ते गुरुजी तुमचेच आहेत, त्यांचाही रस्ता आता तो चालू होईल पूर्ण.
बोला. हा बोला
आणि जवळजवळ एक फक्त खडपोलीचा रस्ता माझ्याकडून चुकून राहिला, थोडस माझं गडबड झाली आणि आमच्या तर वर्कांचा राहिला, त्याला पण मला वाटतं संजय आपण वीस लाख रुपये दिलेत आम्ही आता.
हा बोला, ऐकतोय. नाही कोमल. हा बोला, ऐकतोय.
हे सगळे रस्ते आणि सगळ्या धनगरवाड्यांचे रस्ते, धनगरवाड्यातली सगळी मुलं शिकली पाहिजे, धनगरवाड्यांचा तालुक्याला हॉल झालाच पाहिजे.
हा. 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 हा.
जसा आपला पडून होता सुरुवातीला सदानंदबाईंनी मदत केली आपल्याला, पण नंतरच्या काळात अडलं होतं, पण आपण त्याच्यातून मार्ग काढून आता पण करत चाललोय.
हा. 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 हा.
तो रस्ता पण माझ्या हिशोबाने साडवलीचा हॉलकडे जाणार आहे, घेतलाय आपण.
पी एम झाल्यानंतर काहीच नाही.
आणि आता चिपळूणची जागेला सुद्धा जवळपास दहा लाख रुपये आणि वर आम्ही देऊन जागा पण आम्ही चिपळूणच्या सभागृहाची आज घेतोय.
नाही नाही नाही, काहीच नाही केलं. पी एम हा महत्वाचा नाही. पी एम रिपोर्ट सर्वात महत्वाचा.
मी पिंपरी किंवा खडपोलीमध्ये त्यांना बघायला सांगितलं.
पी एम रिपोर्ट काहीच नाही.
त्या ऑनलाईन आपण मदत करू.
ते सगळे ऑफिशियल पोलिसांचे वगैरे सगळं लागतं ना.
उद्या या हॉलसाठी काय लागेल ती मदत पुढच्या टप्प्यातही आपण करणार आहोत, जेणेकरून आपली मुलं आणि मुली शिकल्या पाहिजे.
नाही नाही, पंचनामा वगैरे कधी लागतो ना. त्याचा कायदा पहिले आपण कायदा जाऊन येतो.
त्या भावनेतून पण आपल्याला पुढे जायचंय, एवढंच सांगतो, फार वेळ घेत नाही.
आता ऑनलाईन तुमच्या पोलीस स्टेशनला जाऊन येतो ना तुम्ही ते.
परत एकदा वाजले, हा खुणवतोय सात वाजले, तो खुणवतोय.
हम्म, हम्म,
चिप वांजोळ्याचे दोन कार्यक्रम करून चिपळूणला नऊच्या आत काही झालं तरी पोचायचं.
हम्म, हम्म. इकडे माची धनगरवाडी.
पण इथं आलं, तुम्हाला सगळ्यांचा उत्साह बघितल्याबद्दल आणि मला केलेल्या सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.